इथे मी नाचणीच्या पिठाचे सुंदर आणि सुबक असे मोदक बनवून घेतलेले आहेत. गणपती बाप्पासाठी असे हेल्दी मोदक आपण बनवू शकतो. तुम्हीही अशा पद्धतीने नाचणीच्या पिठाचे हेल्दी मोदक बनवू शकता. करायला अगदी साधे सोपे आहेत. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे, तर गणपती बाप्पासाठी आपण रोज काय नैवेद्य बनवावा हा प्रश्न पडतो. आज मी नाचणीच्या पिठापासून हेल्दी असे मोदक बनवणार आहे. त्यासाठी इथे मी 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी 1.5 वाटी चिरून गूळ घेतलेला आहे. इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्समध्ये इथे 5 ते 6 बदाम कट करून घेतलेले आहेत, 5 ते 6 काजू कट करून घेतलेले आहेत आणि इथे मी मनुके घेतलेले आहेत आणि 1-2 चमचे डिंक घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कोणतेही घेऊ शकता किंवा नाही ड्रायफ्रूट्स घेतले तरी चालू शकते. आता आपण नाचणीचं पीठ भाजून घेऊया आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत तेही परतून घेऊया. इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. सुरुवातीला याच्यातलं 2 चमचे साजूक तूप आहे ते टाकत आहे. तूप गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये बदाम टाकलेले आहेत, काजू टाकलेले आहेत आणि इथे मी जे मनुके घेतलेले आहेत तेही टाकलेले आहेत. आता मीडियम गॅसवरती हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण परतून घेऊया. 2 मिनिट मीडियम गॅसवरती सर्व ड्रायफ्रूट्स परतून घेतलेले आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स मी काढून घेते. ड्रायफ्रूट्स परतले की अगदी खमंग असा वास येतो. इथे बघू शकता सर्व ड्रायफ्रूट्स अगदी छान परतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये डिंक परतून घेणार आहे. तर डिंक आहे तो कमी गॅसवरती परतायचा आहे. चांगला फुलेपर्यंत डिंक परतून घ्यायचा आहे. डिंक टाकला म्हणजे काय होतं, अगदी खुसखुशीत असे मोदक तयार होतात. इथे बघू शकता हळूहळू डिंक आहे तो फुलायला लागलेला आहे. आणि आता हा डिंकही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये 2 वाटी आपण नाचणीचं पीठ घेतलेलं होतं ते टाकणार आहे. बरोबर 2 वाटी नाचणीचं पीठ टाकलेलं आहे. आता लो टू मीडियम गॅसवरती हे नाचणीचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच हे नाचणीचं पीठ चांगलं भाजून घेऊया. नाचणीचं पीठ कढईमध्ये टाकल्यापासून बरोबर 3 मिनिट झालेले आहेत. आता यातलं जे वाटीतले तूप आहे त्यातलं 1 चमचा तूप आहे ते मी यामध्ये टाकत आहे.
तूप आहे ते टप्प्याटप्प्यानेच टाकायचं आहे आणि ते अशा पद्धतीने तूप टाकलं की काय होतं, नाचणीच्या पिठाच्या गुठळ्या तयार होतात. तर असं हलवत या गुठळ्या मोडायच्या आहेत आणि नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ किती भाजायचं ते मी पुढं व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. नाचणीचं पीठ भाजायला टाकल्यापासून बरोबर 7 मिनिट झालेले आहेत. आता इथं जे वाटीमध्ये थोडंसं शिल्लक तूप होतं तेही मी घेतलेलं आहे. आता सर्व तूप या नाचणीच्या पिठामध्ये टाकणार आहे. नाचणीचं पीठ भाजलं की खमंग असा वास येतो. अजून या पिठाचा वास येत नाहीये, तर मी अजून कमी गॅसवरती असं हलवत आणि याच्या गाठी झालेल्या मोडत पीठ चांगलं भाजून घेत आहे. नाचणीचं पीठ भाजायला टाकल्यापासून बरोबर आता 10 मिनिट झालेली आहेत आणि आता या नाचणीचा पिठाचा भाजलेला वास येत आहे. आणि इथे बघू शकता, पहिल्यांदा नाचणीचं पीठ होतं ते एकदम कोरडं होतं आणि आता बघू शकता अशा पद्धतीने जरासं ओलसर असं नाचणीचं पीठ झालेलं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पीठ भाजत असाल तर तुम्हाला त्याच्यापेक्षा थोडा जास्त वेळ लागू शकतो किंवा जर कमी पीठ असेल तर याच्यापेक्षा कमी वेळ लागू शकतो. नाचणीचं पीठ भाजलं हे कसं ओळखायचं, तर याचा भाजल्यानंतर खमंग असा वास येतो आणि हळूहळू तूप टाकलं की हे नाचणीचं पीठ आहे त्याच्यातला कोरडेपणा कमी होऊन असं थोडंसं ओलसर दिसायला लागतं. इथे बघू शकता अशा पद्धतीने पहिल्यापेक्षा ओलसर झालेलं आहे. इथे आपलं नाचणीचं पीठ खमंग असं भाजलेलं आहे. इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि हे भाजलेलं नाचणीचं पीठ आहे ते या ताटामध्ये काढून घेते. आता या भाजलेल्या नाचणीच्या पिठामध्ये आपण इथे जो 1.5 वाटी गूळ घेतलेला होता चिरून तो टाकून घ्यायचा आहे. बरोबर 1.5 वाटी गूळ टाकत आहे. गूळ या नाचणीच्या पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. नाचणीचं पीठ आहे ते खूप गरम आहे, त्याच्यामुळे हात न घालता अशा पद्धतीने उलताण्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने गूळ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता पीठ हलकंसं कोमट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी आता गूळ आहे तो हातानेच मिक्स करून घेत आहे. पीठ गरम आहे त्याच्यामुळे गूळ आहे तो व्यवस्थित मिक्स होतो. इथे मी गूळ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तुम्हाला जर असं मिक्स करायचं नसेल तर हे मिश्रण आहे ते डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्स केलं तरी चालू शकते. आता इथे मी जे परतून घेतलेले काजू, बदाम आणि मनुके आहेत तेही याच्यामध्ये टाकून घेते. ड्रायफ्रूट्स ही या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेऊया.
बघू शकता ड्रायफ्रूट्स ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. इथे हा डिंक आपण तळून घेतलेला तो थंड झालेला आहे. आता मी काय करणार आहे, हा तळलेला डिंक आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर आता मी हा डिंक आहे तो बारीक करून घेते. इथे मी मिक्सरमध्ये डिंक बारीक करून घेतलेला आहे. आता बारीक केलेला डिंकही या नाचणीच्या भाजलेल्या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. डिंक टाकला की हाडांनाही मजबूती मिळते आणि हे मोदक आहे ते अगदी हेल्दी तयार होतात. डिंक टाकला की असा हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मिश्रणामध्ये एकसारखा लागला जातो. डिंकही छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. अगदी छान असं मिश्रण तयार झालेलं. जर आपण हे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने याचा लाडू बघा पटकन वळला जातोय, म्हणजे ह्याचं बाइंडिंग अगदी छान तयार झालेलं आहे. तर आता आपण या नाचणीच्या पिठाचे मोदक बनवून घेऊया. मोदक बनवण्यासाठी इथे मी मोदकचा मोल्ड घेतलेला आहे. अशा पद्धतीने मोल्ड सहज बाजारामध्ये भेटतो. तर इथे मी सुरुवातीला याला पूर्णपणे अशा पद्धतीने तूप लावून घेत आहे. तूप लावलं की असे चमकदार मोदक तयार होतात आणि याला चिकटूनही बसत नाही. हे मिश्रण अगदी व्यवस्थित निघले जातात. मोल्डला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. आता हा मोल्ड आहे तो अशा पद्धतीने बंद करून प्रेस करून घेऊया. आणि काय करायचं आहे, या मोल्डमध्ये हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते टाकायचं आहे आणि थोडंसं थोडंसं टाकलं की असं दाबून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हातानेच टाकून घेते, म्हणजे पीठ व्यवस्थित याच्यामध्ये जाते. हातानेच पीठ टाकून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित याच्यामध्ये हे मिश्रण भरता येतं. आणि हलकं हलकं प्रेस करत अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचा आहे. इथे मी नाचणीचं मिश्रण बनवलेलं या मोल्डमध्ये भरलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपण मोल्ड ओपन करून बघूया व्यवस्थित मोदक तयार झालेला आहे का. इथे बघू शकता छान असा मोदक तयार झालेला आहे. अगदी छान अशा सुबक तयार झालेला आहे. इथे बघू शकता किती छान असा नाचणीच्या पिठाचा मस्त मोदक तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेते.
इथे मी नाचणीच्या पिठाचे सुंदर आणि सुबक असे मोदक बनवून घेतलेले आहेत. गणपती बाप्पासाठी असे हेल्दी मोदक आपण बनवू शकतो. तुम्हीही अशा पद्धतीने नाचणीच्या पिठाचे हेल्दी मोदक बनवू शकता. करायला अगदी साधे सोपे आहेत. तुम्हालाही नाचणीच्या पिठाच्या मोदकची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.